कायचं काम चालू आहे आता? नमस्कार भावांनो, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं कडक स्वागत. आशा करतो तुम्ही मोकार मजेत असता. तर आजच्या दिवसाला सुरुवात करतो आपल्या नेहमीच्या ठिकाणी, म्हणजे हक्काचं आपलं दुकान रुबाबदार. तर भावांनो, आपलं आवरून रोजच्या प्रमाणे सगळं झालंय, बाकी काही नाही, बस निवांत आहे. पावसाचं वातावरण झालंय, अधून मधून पाऊस येतो, बुरबुर येते. तुमच्याकडे पण येत असेल तर नक्कीच मला सांगा, कारण पाऊस हा असाच येत असतो, आला तर लय येतो, नाही तर येतच नाही. बाकी काय नाही, वातावरण हे असलं झालेलं आहे, बाहेर आभाळ वातावरण झालेलं आहे, बाकी काय नाही. मग तुमच्याकडे जसं आहे तसंच आपल्याकडे नाही का. आणि आजचं काय लोडचं काही विषय नाही, काम वगैरे काय नाही, आवरून झालंय. फक्त आपली दाढी कटिंग वाढली जरा, पण काय हरकत नाही, थोडं ऍडजस्ट करा तुमच्या भावाला. चला मग भेटू मग थोड्या वेळात अधून मधून. तर पब्लिक, आजचा विषय काय वेगळा काही नाहीये, हे आपली रुबाबदारची सायकल. तर आहे ना, आपलं सेकंड फ्लोअरला दुकान आहे आणि सेकंड फ्लोअरला आधी आपला जिना पुढून होता समोरून, आणि ते अतिक्रमणामुळे आपण आहे ना पाठीमागून टाकलेला आहे. पण सध्या ते लांबलंय जरा अतिक्रमण, म्हटलं परत जिना समोरून घेऊ, कारण आपल्या कस्टमरला यायला जरा तकलीफ होती, जिना सापडत नाही. कधी कधी कस्टमर आहे ना ह्या जिन्यावरती तिकडे जातात. आपला पहिला इथं जिना होता, तर इथं घ्यायचा जिना, इथं पाठीमागून टाकलेला आहे. मग आज घेऊन टाकू त्या जिना. त्या वेल्डिंगवाल्याला बोलवलंय, फोन केला होता, फोनला येतोय, फोन आलाय कोणाच तरी. तर भावांनो, जेवण करून आलो होतो, म्हणलं आता जत्र्यात जायचं होतं, तुम्हाला सांगितलंच नाही मी. आपल्या सोनेगावाची जत्रा भरलेली आहे, जत्रेत जायचं आहे. आता गेलो होतो, नेमकं काय झालं, तिकडून आलो, मित्र आलो, थोडा मित्र आला होता, थोडा वेळ बसलो, म्हटलं आता जत्रेला जाऊन येऊ दुपारच्या चक्कर, पण नेमकं मोबाईलच इथं राहिला. आम्ही काय 5-10 मिनिटं गेलो, लगेच माग आलो. आणि आपण संध्याकाळी जाणार आहे तुमच्यासाठी, संध्याकाळी तुम्हाला दाखवू कसं आहे काय आपल्या सोन्याची जत्रा. आणि मला नाही वाटत आज आपल्या जिनाचं काम होईल, बघू ज्यावेळेस होईल. वेल्डिंगवाल्याला फोन केला होता, पण आता त्यांना कसं आता कारागीर लोकांना जास्त लोड असतो कामाचा, आपल्याला काय आपण असेच आहेत निवांत, काही काम नाही काय नाही. कस्टमर सकाळपासून काहीच नाही झाला आज, काय असं आहे. चला असू द्या, काय नाही. मग संध्याकाळी जाणारच आहे जत्रेला, तुम्हाला दाखीनच जत्रा. मग शेवटपर्यंत बघत जा, भेटू मग आपण अधून मधून थोड्याच वेळात.
काढ पटकन. इकडे बघ याच्याकडे.
इकडे बघ, इकडे.
हे दत्ता आहे, दत्ता आहे.
हा, इथं बघ, इथं समोर आहे, समोर दत्ता भाऊ समोर आहे.
हे दत्ता भाऊ समोर आहे. इकडे बघ.
इकडे, इकडे, इकडे खायला नाही का?
अरे दत्ता इथे आहे. अरे दत्ता इथे आहे.
इकडे, इकडे समोर बघ ना.
आता काढ.
तिकडे.
काढ ना.
चाल ना.
चालेल.
हा. तर भाऊने बिस्किटे टाकलेत, मस्त खायचं काम चालू आहे आता. हे कावळे अडवण करतात, इथं वरती कावळा आहे. नमस्कार पब्लिक, तुषार भाऊची इथं खाली मेडिकलला माकडं आलो होतं, तुम्ही तर बघितलंच असन. बराच वेळ होता, पब्लिक पण थोडी जमा झाली ती माकड बघण्यासाठी. थोडा वेळ तिथंच गेला आणि आत्ताच वरती आलोय. बाकी काय नाही, मग थोड्या वेळाने शनी शिंगणापूरला जायचं, मित्र येऊ राहिलेत, शनी शिंगणापूरला जायचं, त्याच्यानंतर मग आपण जत्रेत जाणार आहे. पावसाचं तर काय वातावरण नाही तसं काही, बघू, पण आपण जत्रेत तर 100% जाणार आहे. मित्र येऊ राहिलेत, शनी शिंगणापूरला दर्शन घेतो आणि भेटू मग डायरेक्ट आपण शनी शिंगणापूरमध्येच. दर्शन वगैरे घेतलंय, आता दुकानावर जायचं थोड्या वेळाने. मित्र आहेत, बाहेरचा व्ह्यू वगैरे दाखवतो तुम्हाला शनी शिंगणापूरचा थोड्या वेळाने. नमस्कार पब्लिक, आजचा दिवस पद्धतशीर गेलेला आहे आपला आणि लवकर बंद करतोय, 7च वाजलेत, कारण आपल्याला जायचं जत्रेला. तुम्हाला म्हणलो नाही का जत्रा जिन्याचं काम तर काही झालं नाही, तर भेटू मग डायरेक्ट जत्रात आणि तुम्हाला जत्रेत आपण फक्त सिनेमॅटिक व्हिडिओ काढणार आहे. भेटू मग थोड्याच वेळात डायरेक्ट जत्र्यात.